तुम्ही ट्रेनने बऱ्याच वेळा प्रवास केला असेल आणि तुम्ही पाहिलं असेल की ट्रेनमध्ये first class A C, second class A C, third class A C, sleeper आणि जनरल असे विविध प्रकारचे डबे असतात. पण बहुतांश लोकांना ट्रेनचे जनरल डबे कुठे असतात आणि जनरल डबे कसे ओळखायचे ते माहीत नसते. त्यांचा डबे ओळखण्यात गोंधळ होतो. तेव्हा चला आज आपण ट्रेनचे जनरल डबे कसे ओळखायचे ते जाणून घेऊ. जनरल कोच म्हणजे सामान्य डबा. जनरल कोचला second class coach किंवा unreserved coach सुद्धा म्हटले जाते. भारतात passenger train, express train आणि सुपरफास्ट ट्रेनमध्ये जनरल डबे असतात. जनरल डब्यांचे तिकीट दर इतर डब्यांच्या तुलनेत कमी असतात, त्यामुळे जनरल डब्यांमध्ये खूप गर्दी असते. जनरल डब्यांमधून प्रवास करण्यासाठी सीट आरक्षित करावी लागत नाही. तिकीट काढून मिळेल त्या सीटवर बसता येते. त्यामुळेच जनरल डब्याला unreserved coach म्हणजे अनारक्षित डबा म्हणतात. जनरल डबे ट्रेनच्या पुढच्या भागात इंजिनजवळ आणि ट्रेनच्या शेवटच्या बाजूला असतात व त्यांच्यामध्ये इतर क्लासचे डबे असतात. तसेच काही पॅसेंजर ट्रेनमध्ये सर्व जनरल डबे असतात. जनरल डब्याला दोन्ही बाजूंना मिळून एकूण सहा दरवाजे असतात. गर्दी नियंत्रित करण्यासाठी जनरल डब्यांना इतर डब्यांच्या तुलनेत जास्त दरवाजे दिलेले असतात. जनरल डब्यांवर बाहेरून दरवाजाजवळील खिडकीच्या वरच्या बाजूला पांढऱ्या किंवा पिवळ्या पट्ट्या असतात. ट्रेनच्या डब्यांवर पाच किंवा सहा अंकी विशिष्ट क्रमांक असतात. त्या क्रमांकावरून डब्यांची बरीच माहिती समजते, जसे ट्रेनचा डबा कधी निर्माण केला आहे, डबा रेल्वेच्या कोणत्या विभागातला आहे आणि डबा कोणत्या प्रकारचा आहे. डब्यांवरील दिलेल्या क्रमांकांमधील शेवटच्या तीन अंकांवरून डबा कोणत्या प्रकारचा आहे ते समजते. शेवटचे तीन अंक चारशे एक ते सहाशेच्या दरम्यान असतील तर ते जनरल डबे असतात. जनरल डब्यावर जी एस सुद्धा लिहिलेले दिसून येते. जी एस म्हणजे general seating, सामान्य आसन व्यवस्था. तसेच जनरल डब्यावर इंग्रजीमध्ये सेकंड क्लास आणि हिंदीमध्ये द्वितीय श्रेणी लिहिलेले असते. द्वितीय श्रेणीमध्ये सेकंड सीटिंग कोचसुद्धा येतात. अशा प्रकारच्या डब्यांमधील आसन तिकीट बुक करून आरक्षित करता येतात. अशा डब्यांवर D one, D two, D three असे लिहिलेले असते. असे डबे कमी अंतरावर चालणाऱ्या ट्रेनमध्ये असतात. जनरल डबा आणि सेकंड सीटिंग कोचमध्ये काही मूलभूत सुविधा दिलेल्या असतात. अशा डब्यांमध्ये ए सीची व्यवस्था नसते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.